नमस्कार, मी dr.smitabora आणि स्वागत आहे आपल्याच Arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये. सगळ्या भारतीयांचा सगळ्यात आवडता सण कोणता? अर्थातच दिवाळी. किती वर्णन करा करावं दिवाळीचं अगदी, कारण नाही म्हटलं तरी प्रत्येकाला दिवाळीच्या उत्साहाचा स्पर्श होतोच होतो आणि आपोआप सगळ्यांच्या मनात आनंद, उल्हास अशा सकारात्मक भावना निर्माण होतात. भारतीय उत्सवप्रिय आहेत हे जगजाहीर आहेच आणि भारताच्या प्रत्येक सण, परंपरा, प्रथा, पद्धती, जगण्याच्या रीतिरिवाजांमध्ये आयुर्वेदाची इतकी सुंदर गुंफण केली आहे की आपल्याला आपल्या पूर्वजांच्या कल्पकतेचं खूप आश्चर्य आणि अभिमान सुद्धा वाटतो. मी वारंवार हे सांगत असते की आपलं दैनंदिन जीवन आणखी निरामय व्हावं, उन्नत व्हावं म्हणून आयुर्वेद हे हा आयुष्याचा वेद म्हणजे जीवनाचं जे शास्त्र आहे ते आपल्या दैनंदिन जीवन पद्धतीमध्ये सुद्धा गुंफलेलं आहे. अशीच हिवाळा या ऋतूच्या सुरुवातीला येणारी दिवाळी हा आपला सगळ्यात मोठा सण साजरा करण्याच्या ज्या पद्धती आहेत त्या सुद्धा खूप आरोग्यपूरक आहेत. काय असतात या आरोग्यपूरक परंपरा आणि आपल्या आरोग्यासाठी त्या कशा उपयुक्त असतात हे समजून घेऊयात. याशिवाय दिवाळीच्या निमित्तानं Arham Ayurvedनं तुमच्यासाठी खास खूप सुंदरशी भेट तयार केलेली आहे आणि त्याविषयी सुद्धा आज आपण बोलूया, कारण Arham Ayurvedचा एक खूप मोठा परिवार बनलेला आहे. सोशल मीडियावर जवळजवळ तीन लाख पेक्षा जास्त लोक Arham Ayurvedचे नियमित प्रेक्षक आहेत. एवढ्या सगळ्या प्रेक्षकांचं प्रेम आणि भरपूर प्रोत्साहन यामुळे आमचा सगळ्यांचा उत्साह दुणावतो. तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद देते आणि आपल्या विषयाला सुरुवात करते. दिवाळी म्हटलं की तुम्हाला काय काय आठवतं हे व्हिडिओ पॉज करून कमेंट्समध्ये जरूर लिहा. दिवाळी म्हटलं की मला आठवते दिवाळीची स्वच्छता, अभ्यंग स्नान, उटणं, त्याचा सुगंध, फराळ, दिवे आणि त्याचबरोबर स्नेहीजनांच्या गाठीभेटी. हे सगळे झाले दिवाळीचे महत्त्वाचे पैलू. खरंच दिवाळी हा एक सण किती वेगवेगळ्या रूपांनी आपल्या जगण्यामध्ये सुद्धा आनंद आणतो याचा विचार करूनही खूप छान वाटतं. दिवाळी म्हटलं की आधी आठवते स्वच्छता, कारण सगळ्याच गृहिणींसाठी हा एक फार नाजूक महत्त्वाचा विषय आहे. एरवी आपण कितीही स्वच्छता केली तरी दिवाळीमध्ये घराचं रूप जसं पालटतं तसं एरवी वाटत नाही बघा. हे उदाहरण मी पंचकर्माच्या उपचारांसाठी नेहमी देत असते. म्हणजे रोज नैसर्गिकपणे शरीर शुद्धी होत असली तरी पंचकर्म केल्यानंतर आरोग्याचं रूप अगदी पालटून जातं आणि शरीर मनाला एक नवाच तजेला मिळतो. तसं तर या स्वच्छतेमागे दिवाळीच्या एक शास्त्रीय कारण सुद्धा आहे. पावसाळ्यात एक दमटपणा वातावरणात असतो, त्यामुळे घरातले बिछाने, कपडे थोडे दमट झालेले असतात. अशा वेळी जंतू संसर्ग, फंगल इन्फेक्शन होण्याचा धोका वाढतो. म्हणून या काळात सगळे कपडे, बिछाने किंवा घरातली धूळ सगळं स्वच्छ आवरून धुवून त्याला ऊन द्यायचं हा आरोग्यासाठी किती उत्तम उपाय आहे पहा बरं.
दिवाळीचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे अभ्यंगस्नान. पुढे येणाऱ्या ऋतूमध्ये शरीराचा कोरडेपणा वाढू नये म्हणून ही अभ्यंगाची योजना. स्नेहन म्हणजे काय तर एखादा बंध जोडणे. आपण स्नेही म्हणतो ना, म्हणजे काय तर प्रेमाच्या धाग्याने जोडलेले. तसं स्नेहन किंवा तेल लावण्यामुळे शरीरातल्या पेशी, शरीरातले सगळे घटक एकमेकांशी आणखी चांगल्या प्रकारे जोडले किंवा बांधले जातात. त्यामुळे शरीराची प्रतिकारशक्ती वाढते, स्ट्रेंथ वाढते. म्हणून हेमंत ऋतुचर्येमधला हा आयुर्वेदाचा एक महत्त्वाचा उपक्रम आहे. दिवाळीच्या निमित्ताने या उपक्रमाची, अभ्यंगाची सुरुवात करावी आणि हेमंत शिशिर या दोन ऋतूंमध्ये नियमितपणे अभ्यंग करावं हा या प्रथेमागचा उद्देश. तसंच सुगंधी उटणं लावून केलेलं स्नान हे त्वचेच्या आरोग्यासाठी खूप आवश्यक आहे. ज्यामध्ये औषधी घटक असतात अशा उटण्यामुळे छान स्क्रबिंग होतं, स्किनचं अगदी डीप क्लिन्झिंग होतं. आणि याचा आणखी एक महत्त्वाचा उपयोग आयुर्वेदात सांगितलाय, मेदसह प्रविलायनम. म्हणजे काय तर चरबी किंवा फॅट्स कमी व्हायला, वितळायला सुद्धा उटणं लावण्यामुळे मदत होते. दिवाळी म्हटलं की आठवतो फराळ किंवा मिठाई. स्निग्ध पदार्थ असल्यामुळे पुढे येणाऱ्या हेमंत ऋतूसाठी शरीराची पूर्वतयारी याच्यामुळे होते. शरीरात वातदोष वाढू नये, थकवा येऊ नये, त्वचा कोरडी होऊ नये म्हणून ही फराळाची योजना. अर्थात त्यामध्ये मैद्याचे, सोडा घातलेले, विकतचे फरसाण, मिठाई असे पदार्थ अपेक्षित नाहीत. तर प्रेमानं अगदी शुद्ध घटक वापरून घरी तयार केलेला आणि ताजा फराळच आरोग्यासाठी हवा. दिवाळीच्या घाटी गाठी भेटी हा सुद्धा एक महत्त्वाचा इव्हेंट असतो आणि या भेटींमध्ये आपण एकमेकांना फराळ देण्याची पद्धत आहे. सध्या कोणालाच इतका फराळ बनवण्या इतका वेळ नसल्यामुळे बरेचदा विकतची मिठाई घेऊन एकमेकांना पाठवली जाते. बाजारात तर यावेळी मिठाई, नमकीन पदार्थांचा अगदी पूर आलेला असतो. शिवाय जाहिराती आपल्याला पुन्हा पुन्हा सांगत असतात, ब्रेन वॉश करत असतात, कुछ मीठा हो जाए. मग असे विकतचे मिठाईचे बॉक्स बरेचदा दिले घेतले जातात. आणि नेमका हाच मुद्दा लक्षात घेऊन Arham Ayurvedच्या टीमनं यावर्षी दिवाळीसाठी लॉन्च केले आहेत स्पेशल Healthy Diwali hampers. स्नेह टिकवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी भेटी देणं घेणं ही आपली संस्कृतीच आहे. फक्त त्यामध्ये सगळ्यांच्या आरोग्याची सुद्धा काळजी घेतली जावी असं मला वाटतं. कारण आपण म्हणतो ना, आरोग्यम धनसंपदा. म्हणून भेटी देताना आरोग्य आणि आनंद दोन्हीही वृद्धिंगत करणाऱ्या भेटी द्याव्या अशी कल्पना घेऊन आम्ही दिवाळी हॅम्पर्सची भेट तुम्हा सर्वांसाठी आता लॉन्च करतो आहोत. परंपरा आणि आधुनिकता यांची सांगड घालण्यासाठी असं एक पाऊल सर्वांनी मिळून पुढे टाकूया.
Arham आयुर्वेदची मी स्वतः बनवलेली प्रॉडक्ट्स तुम्हा सगळ्या प्रेक्षकांना परिचित आहेतच. त्यातलीच काही निवडक प्रॉडक्ट्स आपण या दिवाळी हॅम्परमध्ये समाविष्ट केलेली आहेत. दिवाळीच्या निमित्तानं किंवा पाडव्याला आणि भाऊबीजेला भेट देण्यासाठी सुद्धा तुम्ही या गिफ्टचा विचार नक्की करा. कारण मिठाई असो किंवा कुठलेही फराळाचे खाण्याचे पदार्थ असो ते संपून जातात, पण आरोग्याची दिलेली अशी भेट तुमच्या प्रियजनांना नक्की स्मरणात राहील. शिवाय ही जी प्रॉडक्ट्स आहेत ती उच्च गुणवत्तेची आहेत, घरातल्या प्रत्येकासाठी खूप खूप उपयोगी आहेत. हे पहा, असे स्पेशली डिझाईन केलेले सुंदरसे बॉक्स आपण या दिवाळी हॅम्पर्ससाठी खास बनवून घेतलेले आहेत. या दिवाळी हॅम्पर्सचे आपण तीन ऑप्शन्स अवेलेबल केलेले आहेत. त्यातला हॅम्पर नंबर एक स्टँडर्ड, यामध्ये आपण चार प्रॉडक्ट देणार आहोत. अभ्यंग तेल, सुगंधी उटणं, च्यवनप्राश आणि अमृतधारा हे तुम्हा सगळ्यांचं लाडकं औषध. याच्यानंतर आहे हॅम्पर नंबर दोन, हा आहे प्रीमियम पॅक. यामध्ये आहे अभ्यंग तेल, सुगंधी उटणं, च्यवनप्राश, अमृतधारा आणि हर्बल टी. आणि आता हॅम्पर नंबर तीन, हा लक्झरी पॅक आहे. यामध्ये आपण सात प्रॉडक्ट्स देणार आहोत. त्यामध्ये सुद्धा अभ्यंग तेल, सुगंधी उटणं आहेच, च्यवनप्राश, अमृतधारा, हर्बल टी आणि सगळ्यांचं लाडकं कुंकुमादी ब्युटी ऑइल आपण याच्यामध्ये समाविष्ट केलेलं आहे. तर असे हे तीन ऑप्शन्स आरोग्य आणि आनंद द्विगुणित करणारे अशी भेट आपल्या कुटुंबियांना किंवा सहकाऱ्यांना देऊन आरोग्य हीच खरी संपत्ती हे अधोरेखित करण्याची ही एक संधी आहे. बल्क ऑर्डर्स किंवा कॉर्पोरेट ऑर्डर्ससाठी सुद्धा तुम्ही संपर्क साधू शकता. ऑर्डर देण्यासाठी हा आहे आपला व्हॉट्सअप नंबर, यावर तुम्ही मेसेज करू शकता. तुमच्या परिचयातल्या सगळ्या जणांना हा व्हिडिओ पाठवा आणि आयुर्वेदाच्या माध्यमातून अधिकाधिक जणांना निरोगी आनंदी बनवण्याच्या या आरोग्य यात्रेमध्ये जरूर सहभागी व्हा. दीपावल्या प्रकाशेन आसमंतम प्रकाशते, आयुर्वेदस्य ज्ञानेन कुर्यात स्वास्थ्यमुज्ज्वलम. म्हणजेच दिवाळीच्या दिव्यांनी हा आसमंत उजळूया आणि आयुर्वेदाच्या या ज्ञानानं शरीर, मन, आरोग्य तेजस्वी होऊ दे अशा या निमित्ताने तुम्हा सर्वांना शुभकामना. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.